दरवर्षी 15 नोव्हेंबर रोजी आदिवासी गौरव दिवस साजरा केला जातो. हा दिवस आदिवासी जननायक भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. यंदा बिरसा मुंडा यांची 150वी जयंती महोत्सव साजरा होतो आहे आणि या पार्श्वभूमीवर राज्यात आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून आश्रमशाळा, आदिवासी वसतिगृहे आदी ठिकाणी आदिवासी जनजाती गौरव पंधरवडा साजरा होतो आहे.
मी शुभांगी रामराव पवार, प्राथमिक शिक्षिका, शासकीय आश्रमशाळा आंबोली येथे आहे आणि मला मुलींच्या वसतिगृहात प्रभारी चार्ज मिळालेला आहे आणि सध्या आदिवासी विकासमार्फत प्रकल्पांतर्गत सगळा बिरसा मुंडा यांची 150वी जयंती गौरव महोत्सव चालू झालेला आहे आणि मी वसतिगृहाच्या मुलींकडनं विविध स्पर्धेंचं आयोजन केलं आहे. तर त्यात आज त्यांची रांगोळी स्पर्धा ही झालेली आहे आणि असं सगळ्या आश्रमशाळेत आणि वसतिगृहात हा उत्सव चालू आहे. आदिवासी पंधरवाडा सुरू आहे. त्यामध्ये प्रभात फेरी, वक्तृत्व स्पर्धा, वेशभूषा, निबंध स्पर्धा अशा विविध स्पर्धा मुलींच्या घेतल्या जात आहेत आणि मुलांच्या. असं प्रत्येक आश्रमशाळेत, वसतिगृहात हा पंधरवाडा सुरू आहे.
नमस्कार, माझे नाव निशा लक्ष्मण पखाने, इयत्ता 12वी सायन्स. मी आदिवासी मुलींचे शासकीय वसतिगृह त्र्यंबकेश्वर येथे राहते. 1 सप्टेंबरपासून आदिवासी पंधरवाडा कार्यक्रम सुरू आहे. त्यात आम्ही रांगोळी स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. आम्हाला या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन खूप छान वाटले. इथून पुढे 10-12 दिवस हे कार्यक्रम सुरू होणार आहेत, तर आम्ही त्यातसुद्धा सहभागी घेऊ.
माझे नाव अनिता उदार. मी TYBSc या वर्गात शिकते आणि आदिवासी मुलींचे हॉस्टेल त्र्यंबकेश्वर इथे मी राहत आहे. तसेच 1 सप्टेंबरपासून हा कार्यक्रम स्टार्ट झालेला आहे आणि आमच्या म्हणजे वसतिगृहामध्ये विविध जसं की निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा असे कार्यक्रम घेतले जात आहेत. तसेच आमच्या म्हणजे आदिवासी मुलींच्या कलांना वाव देण्यासाठी हे कार्यक्रम घेतलेले आहेत. म्हणून आम्हा सर्व म्हणजे आम्हा मुलींना खूप आनंद झाला आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये मुली सहभागी झालेल्या आहेत.